श्रीपाद श्री वल्लभ हे श्री दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानले जातात, तर श्री नृसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रेयांचे दुसरे अवतार मानले जातात. श्री गुरुचरित्र या सांप्रदायिक ग्रंथाचे चरित्रनायक म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती. श्री गुरुचरित्रातल्या पाचव्या, आठव्या, नवव्या आणि दहाव्या अध्यायात श्रीपाद श्री वल्लभांचे चरित्र प्रगट झालेले आहे. श्री गुरुचरित्राचे अखंड पारायण करणाऱ्यांना श्री दत्तात्रेयांचे सगुण साकार दर्शन होते. ही केवळ श्रद्धा नाही, तर तो दत्तभक्तांचा साक्षात अनुभव आहे. श्री स्वामी समर्थांचे चरित्र समजून घेण्यापूर्वी खरे तर श्री गुरुचरित्राची असंख्य पारायणे व्हायला हवीत, तरच स्वामी लीलांचा अर्थ उमगतो. श्रीपाद श्री वल्लभ वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत माता पित्यांजवळ होते. त्यानंतर त्यांनी जनकल्याणार्थ तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा प्रकट केली. त्यावेळी त्यांच्या मातापित्यांना अतिशय दुःख झाले. तेव्हा श्रीपाद श्री वल्लभांनी त्यांना सांगितले, ब्रह्मचर्य हाच माझा आश्रम व योग हेच माझे कर्म, तरी मी तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. असे म्हणून त्यांनी त्या दोन्ही व्यंग मुलांकडे कृपादृष्टीने पाहताच त्यांचे व्यंग जाऊन ती दोन्ही मुले तेजपुंज झाली. नंतर श्रीपाद श्री वल्लभ मातापित्यांना वंदन करून यात्रेस निघाले. पिठापूर सोडल्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ प्रथम गोकर्ण महाबळेश्वर, श्री शैल्य मल्लिकार्जुन असे फिरत कुरुवरपूर येथे आले. तेथे त्यांचा बावीस वर्षे निवास होता. त्यांनी अनेक चमत्कार केले. त्यांची अवतार समाप्ती झाली. तो दिवस दत्त संप्रदायात गुरुद्वादशी म्हणून पाळण्यात येतो. काही वर्षानंतर श्रीपाद श्री वल्लभ हे नृसिंह सरस्वती या नावाने तेराशे अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास प्रकट झाले. त्यांचा जन्म विदर्भातल्या अकोला जिल्ह्यातल्या कारंजा या गावी झाला. मुंज झाल्यावर त्यांनी तीर्थाटनास सुरुवात केली. काशीक्षेत्री श्रीकृष्ण सरस्वती यांनी त्यांना संन्यासाश्रमाची दीक्षा दिली. त्यानंतर ते अनेक तीर्थक्षेत्रे करीत पुन्हा दक्षिणेकडे आले. कारंजा, त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ, औदुंबर, नृसिंहवाडी आणि शेवटी गाणगापूर येथे त्यांनी वास्तव्य केले.
चौदाशे अठ्ठावन्नमध्ये आपले अवतार कार्य संपवून श्री नृसिंह सरस्वती अचानक अदृश्य झाले. ते जे अदृश्य झाले ते शैल्य पर्वतावर गेले. तेथून गंगेच्या किनाऱ्याने भटकंती करीत गंगेच्या काठावरल्या कर्दळी वनात जवळजवळ साडेतीनशे वर्षे समाधी लावून बसले. थोडक्यात काय तर कारंजा गावी प्रगट होऊन कर्दळी वनात गुप्त होईपर्यंतचा हा कालखंड आणि त्यानंतर त्यांच्याभोवती प्रचंड वारूळ जे निर्माण झाले त्यातून लाकूड तोड्याची कुऱ्हाड लागून श्री स्वामी समर्थ म्हणून प्रगट झाले. तोपर्यंतचा हा एकूणच कालखंड हा तीन समर्थ साक्षात्कारी दत्तावतारी पुरुषांचा तेजस्वी कालखंड आहे. श्री दत्तात्रेयांनी लोकांच्या उद्धारासाठी जे सोळा अवतार धारण केले त्यातला स्वामी समर्थ हा एक अवतार. श्री वासुदेवानंद सरस्वती यांचा श्री दत्तात्रेय षोडशावतारा हा ग्रंथ पाहिला की ही सर्व माहिती आपोआप मिळते. अशा या दत्त संप्रदायात अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ अचानक प्रगट झाले. तर मंडळी, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.